एक देश एक निवडणूक अर्थातच वन नेशन वन इलेक्शनची चर्चा सध्या देशभर चालू आहे. राजकीयदृष्ट्या हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यावर आता राजकारण देखील तापायला सुरुवात झालेली आहे. या मुद्द्याला एन डी ए गटातील बहुतांश पक्षांनी समर्थन दिलं, तर इंडिया आघाडीतील बहुतांश विरोधी पक्षांनी याला विरोध दर्शवला. चला तर पाहूया वन नेशन वन इलेक्शन हे नेमकं काय आहे. मित्रांनो, वन नेशन वन इलेक्शनचा उद्देश हा देशातील लोकसभा व राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळी घेणे हा आहे आणि ह्या निवडणुका एकत्र घेता येतील का हे पाहण्यासाठी आता केंद्र सरकारने माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती आणि समितीने नुकताच आपला रिपोर्ट सरकारला सबमिट केला आणि त्यांच्या म्हणण्यानुसार देशात परत एकदा वन नेशन वन इलेक्शनची गरज आहे आणि या रिपोर्टला केंद्र सरकारने नुकतीच मंजुरी दिलेली आहे. देशाच्या स्वातंत्र्यानंतर लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुका एकत्र व्हायच्या. एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत त्या एकत्र होत होत्या. त्यानंतर मात्र ती चेन तुटली. मित्रांनो, वन नेशन वन इलेक्शनचे काही फायदे तर काही तोटेही आपल्याला दिसून येतात. ते म्हणजे शेवटी एक देश एक निवडणूक हा देशासाठी एक महत्त्वाचा मुद्दा आहे. यासाठी सर्वपक्षीय सहमती आणि व्यापक चर्चा गरजेची आहे.